तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज मी एक असा व्यवसायाबद्दल माहिती घेण्यासाठी आलो आहे. आज जो व्यवसाय मी तुम्हाला दाखवणार आहे, या व्यवसायामध्ये जो प्रोडक्ट बनतो तो प्रोडक्ट तुम्ही मार्केटमध्ये जसं की मोठे कंपनीज असतील, छोटे कंपनीज असतील, छोटे उद्योग, मोठे उद्योग, सगळीकडे विकला जाऊ शकतो आणि दिवसेंदिवस रोजच्या रोज हा प्रोडक्ट यूज केला जातो. आणि मी तर म्हणतो की जोपर्यंत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये पॅकेजिंग चालणार आहे, छोटे व्यवसाय असतील, मोठे व्यवसाय असतील, कुरिअर सर्व्हिस चालतील, ट्रान्सपोर्टेशन चालतील, सगळीकडे हा व्यवसाय चालणार आहे आणि सगळीकडे हा जो प्रोडक्ट आहे या व्यवसायामध्ये जो बनतो तो चालणार. तर तुम्हाला कळालंच असेल मी बोलतोय cello tape बनवण्याच्या व्यवसायाबद्दल. cello tape म्हणजे BOPP tape पण मार्केटमध्ये याला बोललं जातं आणि याची पूर्ण माहिती घेण्यासाठी मी आलोय क्रेडिबल इंडस्ट्रीजमध्ये, गुजरातमध्ये. मी तुमच्यासाठी या पूर्ण व्यवसायाची माहिती घेण्यासाठी आलोय, जिथे क्रेडिबल इंडस्ट्रीचे जे ओनर आहे मिस्टर हजारीमल सर या पूर्ण व्यवसायासाठी मशिनरीज बनवता. cello tape बनवायचा व्यवसाय ज्यांना पण सुरू करायचा आहे त्यांना सरांनी खूप हेल्प केली आहे, खूप मदत केली आहे. तर तुम्हाला पण तुमच्या एरियामध्ये cello tape बनवायचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर याची पूर्ण मी इन्फॉर्मेशन घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी जो पण डेमो दाखवणार आहे ते सगळे ट्रेंड प्रोफेशनल्स आहे जे तुम्हाला हे करून दाखवणार आहे. तर तुम्ही डिरेक्टली व्हिडिओ बघून कुठलीही प्रोसेस ट्राय नका करू. आणि सर तुम्हाला पूर्ण बिझनेस ट्रेनिंग देता की हे जे cello tape बनवायचा जो व्यवसाय तो कसा करायचा प्रॉपरली आणि मशीन कशी चालवायची. व्हिडिओ बघून तुम्ही काही ट्राय नका करू. तर सरांनी मला जसं सांगितलं की या व्यवसायामध्ये आपल्याला लागणारे हे कोर, हे मार्केटमध्ये तुम्हाला तुमच्या एरियामध्ये पण भेटू शकता. याला एक कोर म्हणता आणि सगळ्यात आधी आपण कोरला कटिंग करतो. ही कोर कट करण्याची मशीन आहे ज्याच्याने आपले कोर कट होता. तर आपल्याला जी साईज बनवायची ती आपण कोर कट करणार आहे ना.
हा सर, हे 2 इंच कवर कटिंग एक संघ 10 600 mmची मशीन आहे. Core cutter, auto core cutter, 600 mmची 2 इंचचे कोर 10 कटिंग एक संघ.
ओके, म्हणजे ज्या साईजचे आपल्याला cello tape कट करायचे त्या साईजचा आपण आधी कोर कट करून घेऊ.
हा हा, कट सकेन सर.
जे तुम्ही सेलो टेपच्या आतमध्ये बघता ना, जे कोर असतो, जो पुठ्ठ्या टाईप असतो, तोच हा कोर आहे ज्याला आपल्याला कट करायचा आहे.
हम्म, हम्म.
तर आधी हे जे कोर्स आहेत आपल्याला आधी लोड करायचे शाफ्टमध्ये. तर ही जी प्रोसेस आहे, मग आपल्याला जे कोर्स आहेत ना हे असे लाईनमध्ये लावायचे जेणेकरून हे शाफ्टमध्ये फिट होऊन जातील.
हा.
कोर लोड झाल्यावर आपल्याला हे बंद करायचं आहे. तर हे जे कोर्स असतात याला आपल्याला शाफ्टमध्ये ॲडजस्ट करायचे असतात, फिट करायचे असतात. तर याच्यात आपला हे जे शिफ्ट, याच्यात आपला जो शाफ्ट आहे तो आपण टाकलाय आणि हे शाफ्ट आतमध्ये गेल्यानंतर हे जे कोर्स आहेत त्या शाफ्टमध्ये फिट होऊन जातील, बरोबर.
हा सर, बरोबर.
या शाफ्टमध्ये फिट झाल्यानंतर ही आपली मेन मशीन आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपला जो शाफ्ट आहे तो इन्स्टॉल केला जातो विथ कोर. आणि ह्या मशीनमध्ये जो रॉ मटेरियल आहे, जो कच्चा माल आहे, तो आहे आपला BOPPचा हा रोल. याला काय म्हणता?
Jumbo roll.
Jumbo roll. आणि ह्या रोलमध्ये ह्या जो रोल आहे हा स्टिकी असतो. हा बघा, स्टिकी आहे थोडा, आणि हा इथे इन्स्टॉल केला जातो.
200 केजीचा.
200 केजीचा असतो. अच्छा. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे स्लिटर्स आहे आणि हे आपले कोर्स लावले, म्हणजे जम्बो रोल पासून आपण छोटे छोटे जे टेप्स आहे, cello tape आहे, ते बनवणार आहे. याला स्लिटिंग आणि रिवाइंडिंग मशीन असं म्हणतात. आपला जो जम्बो रोल आहे त्याच्याने हे स्लिट होईल आणि रिवाइंड होईल. आपले हे जे कोर्स आपण टाकले त्याच्यावर रिवाइंड होईल. तर आपण चालू करून दाखवा जरा, मशीन चालू करून दाखवा. तर मित्रांनो, आपलं मशीन हे पूर्ण चालू झालेलं आहे आणि आपला जो जम्बो रोल आहे त्याच्यातून छोटे छोटे पीसेस कट होऊन आपला जो कोर आहे त्याच्यावर रिवाइंड होत चालला आहे आणि आपला cello tape जो आहे तो बनवण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि ही जी प्रोसेस तुम्ही बघू शकता, आपला cello tape कसा बनतोय आणि कसे हे जे कोर्स एकदम जोरात फिरताय, जेणेकरून आपलं प्रोडक्शन पण फास्ट होतं आणि आपले cello tape पण लवकर बनले जातात. आता मशीन ऑटोमॅटिकली स्टॉप झाली आहे आणि आपला जो cello tape हा बनला आहे हा 100 मीटरचा बनला आहे, बरोबर. जसं की याची जी विड्थ आहे, तुम्ही आता हा 100 मीटरचा आहे तर तुम्ही 200 मीटरचा पण विड्थचा बनवू शकता cello tape, 500 मीटरचा पण बनवू शकता. जशी तुमच्या मार्केटची डिमांड असेल तसं तुम्ही बनवू शकता. आणि मेन गोष्ट हे इंचवर असते. आता आपला हा जो cello tape आहे हा 2 इंचचा आहे, तर तुम्ही समजा तुम्हाला मोठा इंचचा पाहिजे, समजा 5 इंचचा बनवायचा तर तुम्ही तसं पण बनवू शकता. किती किती इंच बनवू शकता सर आपण?
आधा इंची, पौना इंची, 1 इंची, 1.5 इंची, 2 इंची, 3 इंची, 4 इंची बनव सकतो.
अच्छा, तर आणि समजा जे छोटे छोटे टेप असतात ना, जे मार्केटमध्ये तुम्ही बघितले असतील, स्टेशनरीमध्ये विकले जातात, ते पण त्या टाईपचे टेप्स तुम्ही cello tape याच्यात तुम्ही बनवू शकता. आता जसं मशीनला तुम्ही जी कमांड दिली, समजा 100 मीटरवर तुम्हाला थांबवायची तर ऑटोमॅटिकली ही थांबून जाते. आणि आता आपण हे cello tape काढणार आहे पुढच्या प्रोसेससाठी. तर शाफ्ट आपल्याला परत ही जी अनलोडर मशीन आहे याच्यात आपल्याला ट्रान्सफर केले जाते आणि ही जी प्रोसेस ही सायमल्टेनियसली चालते. जसं आपण शाफ्ट ठेवलं, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे शाफ्ट आहे आपल्या cello tape मधून निघतंय आणि आपल्या cello tape एकदम जॉईंट झालं आहे आणि ही शाफ्ट आली परत आपल्या लोडरमध्ये आणि ऑटोमॅटिकली परत आपलं जो शाफ्ट आहे ते कोर लोड होऊन गेलेलं आहे आणि कोर लोडिंग झाल्यावर परत ती जी शाफ्ट आहे आपल्या मशीनमध्ये टाकली जाते आणि ही प्रोसेस कंटिन्युअस असते. आता हे जे cello tape आहे हे मार्केटमध्ये सेल करण्यासाठी रेडी आहे, पण तुम्ही मार्केटमध्ये असं विकू नाही शकत. तुम्हाला मार्केटमध्ये विकण्यासाठी असं पॅकिंग करावं लागतं. ही अशा टाईपची स्लीव असते जिला तुम्हाला याच्यामध्ये टाकावं लागतं cello tapeच्या बंडलमध्ये. मार्केटमध्ये जे बंडल आहे ना, स्टँडर्ड बंडल, एका एका बंडलमध्ये 6 cello tape असतात. 6 cello tapeचा बंडल असतो आणि तो तुम्हाला बनवायचा असतो. मार्केटमध्ये जे स्टँडर्ड चालतं. आणि हे तुम्हाला हे श्रिंक रॅपिंग मशीन आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला हे बंडल टाकायचं आहे, जेणेकरून आपला जो स्लीव आहे तो cello tapeला एकदम टाईटली पॅक करून देईल. कारण की मार्केटमध्ये विकायचं आहे तर तुम्हाला एकदम प्रोफेशनली विकावं लागतं आणि तेव्हाच तुमचं एक चांगलं क्वालिटी दिसणार आहे, फिनिशिंग दिसणार आहे.
फिनिशिंग
आता हे बघा, आपलं पूर्ण हे पॅक झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बॉक्समध्ये पॅक करून मार्केटमध्ये हे सेल करण्यासाठी रेडी करू शकता. तर मार्केटमध्ये जो हिशोब आहे तो बॉक्सच्या हिशोबाने असतो. तर सरांना जसं मी विचारलं तर या बॉक्समध्ये टोटल 12 बंडलचा पूर्ण बॉक्स बनतो आणि या 12 बंडलची जी कॉस्टिंग आहे, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे, ती डिपेंड करते की आपला जो हा कोर आहे ना, कच्चा माल, हा काय रेटने घेतला जातो आणि आपला जो हा जम्बो रोल आहे हा काय रेटने आपण घेतोय, बरोबर. तर सध्याच्या मार्केटच्या हिशोबाने हा जो आहे हा 40 ते 45 रुपये किलोच्या हिशोबाने हा भेटतो आणि तो जो रोल आहे आपला तो कितीच्या 125 रुपये किलोच्या हिशोबाने हा जो आपला रोल आहे मेन जम्बो रोल हा भेटतो.
125 अजी पैक कर रहे हैं।
तर हे सगळं कॅल्क्युलेशन केल्यावर, लेबर, इलेक्ट्रिसिटी, मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस सगळं कॅल्क्युलेशन केल्यावर 1200 ते 1250 रुपये हा पूर्ण बॉक्सचा खर्च आहे टोटल, सगळं पॅकेजिंग वगैरे करून 1200 ते 1250 रुपये एक बॉक्सची पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे सगळं मिळून. आणि याला जो आपण मार्केटमध्ये विकतो, मार्केटमध्ये हा 1500 रुपयाच्या आसपास विकला जातो, 1500-1600च्या रुपीज तुम्ही विकू शकता. तर तुम्ही स्वतः कॅल्क्युलेट करू शकता की एका बॉक्स मागे तुम्हाला किती वाचणार आहे. तर या पूर्ण प्लांटने तुम्ही एका दिवसात अराउंड 100 बॉक्स बनवू शकता. आता डिपेंड करतं, समजा तुम्ही छोटे cello tape बनवले, जाड बनवले, त्याच्याहून जास्त मोठ्या इंचचे cello tape बनवले, त्याच्यावर डिपेंड करतं. आणि राहिली गोष्ट मार्केटिंगची, तर तुम्ही हे cello tape तुम्ही विकू शकता स्टेशनरीमध्ये, त्याच्यानंतर मोठे मोठे फॅक्टरीजचे ऑर्डर घेऊ शकता, छोटे फॅक्टरीजचे ऑर्डर घेऊ शकता, सगळीकडे हे cello tape पॅकेजिंगसाठी यूज केले जातात. तर याचं मार्केट खूप मोठं आहे. तुम्ही MIDCमध्ये जाऊ शकता. हे बघा, अशा टाईपचे कंपनीचे नावाचे जे cello tape आहे ते पण तुम्ही सेम प्रोसेसने बनवू शकता. फक्त तुम्हाला हा जो कच्चा माल आहे तो ऑलरेडी प्रिंटेड येतो. जिथून पण तुम्हाला कच्चा माल भेटतो ना, तिथेच ऑलरेडी तुम्हाला प्रिंट होऊन येईल. तुम्हाला फक्त या मशीनमध्ये लोड करायचं आहे आणि सेम प्रोसेसने cello tape बनवायचे आणि अशा टाईपचे तुम्ही प्रिंटेड विकू शकता मार्केटमध्ये. तुम्हाला किती भांडवल लागणार आहे, किती इन्व्हेस्टमेंट लागणार आहे? ही कोर कटिंग मशीन, ही slitting rewinding, core loader unloader machine पकडून टोटल इन्व्हेस्टमेंट तुमची जाणार आहे 10 ते 11 लाखाच्या मध्ये. आणि बाकी तुम्हाला रॉ मटेरियल घ्यायचं असेल तर सर तुम्हाला पूर्ण ॲडजस्टमेंट करून देतील रॉ मटेरियलची आणि हे सगळं घेऊन तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. तर तुम्हाला या cello tape बनवायचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर क्रेडिबल इंडस्ट्रीजचा जो नंबर आहे मी स्क्रीनवर दिला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर, ॲड्रेस सगळे, तुम्ही त्यांना कॉल करून स्वतः ॲड्रेसवर येऊन मराठीतही माहिती घेऊ शकता, हिंदीमध्येही माहिती घेऊ शकता. धन्यवाद.